गुन्हेगार कितीही सराईत असला तरी त्याची हुशारी पोलिसांपुढे तग धरू शकत नाही, कारण जिथे तो विचार करणं सोडून देतो तिथूनच तर पोलीस तपासाला सुरुवात करतात. ही कहाणी अशाच एका भामट्याची आहे जो हेल्मेट घालून बाईकवरून फिरायचा, सावज शोधायचा, ज्यांच्या बॅगेत पैसे असायचे त्यांच्यावर पाळत ठेवायचा आणि डोक्यात मानेवर वार करून पसार व्हायचा. गुन्हे शाखा पोलिसांनी अत्यंत शिताफीनं या चोरट्याचा माग काढून त्याच्या मुसक्या बांधल्यात. कोण आहे चॉपर हल्ला करणारा हा हेल्मेटधारी चोर? पहा त्याचा हा पर्दाफाश. घाम आला आणि तुरुंगात गेला.
हे सीसीटीव्ही फुटेज जरा निरखून पहा. रात्री साडे अकराची वेळ आहे. रस्त्यावरून गाड्यांची ये जा सुरू आहे. एक बाईक जातीये. बाईकवर दोन जण बसलेत. मागे जो बसलाय त्याच्या खांद्यावर काळी बॅग आहे, ज्यामध्ये साडेतीन लाख रुपयांची रोकड आहे. अचानक बाईक डावीकडे वळते, पण इथे चोरटा घात लावून बसलाय. याच्या मागोमाग आणखीन एक बाईक उजवीकडून डावीकडे येते. इथे बॅग लुटण्याचा प्रयत्न होतो. आरोपी हल्ला करतो, मात्र बाईक स्वाराच्या डोक्यावर हेल्मेट असल्यानं त्याचा जीव वाचतो. यानंतर पळापळ सुरू होते. बाईक निघून जाते, तर लुटारूंपैकी एक जण डोक्यात हेल्मेट घालून विरुद्ध दिशेनं पळू लागतो. दृश्य जरा निरखून पहा. त्याच्या हातात एक चॉपर सुद्धा आहे. पळताना तो सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय. आरोपीनं घटनास्थळावरून सीसीटीव्हीच्या रेंजच्या बाहेर जात बाईकवरून पळ काढला. चेंबूरच्या अण्णाभाऊ साठे पुलाखाली लुटीच्या प्रयत्नांची ही तक्रार चुनाभट्टी पोलीस ठाण्यात दाखल झाली. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक निलेश कानडे आणि त्यांच्या टीमनं सायन ते गोवंडी इथले सगळे सीसीटीव्ही फुटेज तपासले. खासगी सरकारी वाहनांची तपासणी केली. यामध्ये एक इसम गोवंडी इथल्या आचार्य गार्डन जवळ काही सेकंदांसाठी हेल्मेट काढून घाम पुसताना दिसला आणि इथेच तो फसला, कारण त्याचा चेहरा सीसीटीव्हीत कैद झाला. या तरुणाची देहबोली सीसीटीव्हीत कैद झालेल्या हल्लेखोराशी जुळत होती. त्यामुळे पोलिसांना संशय बळावला. त्यांनी फेसबुक आणि टू कॉलर ॲपद्वारे त्याचा चेहरा जुळवून पाहिला. यानंतर तांत्रिक तपास करून ज्या गाडीवर आरोपी बसला होता त्या गाडीचा नंबर वाहन ॲपवरून मिळवला. आरोपीची ओळख पटली. तो धारावीचा राहणारा निघाला. पोलिसांनी आरोपीची इत्यंभूत माहिती काढली आणि मग राहत्या घरात जाऊन त्याच्या मुसक्या आवळल्या. किशोर टेके असं या आरोपीचं नाव असून त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली दुचाकी जप्त करण्यात आली आहे. आरोपी हा गेल्या तीन महिन्यांपासून पीडित व्यक्तीच्या मागावर होता. सतरा जानेवारी दोन हजार अठरा रोजी त्यानं लुटीच्या उद्देशानं पीडित व्यक्तीच्या डोक्यात कोयत्यानं वारही केला होता. सुदैवानं तो बचावला होता. त्यानंतर त्याची हिंमत बळावली आणि त्यानं पुन्हा एकदा हा हल्ला चढवला. आता पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळून त्याच्या इतर साथीदारांचा शोध सुरू केला आहे. Bureau report, T V nine Marathi, Mumbai.